महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
काश्मीर म्हणजे पृथ्वीवरचा स्वर्ग. इथली हवा प्रेमानं भरलेली आहे, इथलं पाणी एकतेची गाणी गातं. पण कधी कधी या स्वर्गाला आव्हान दिलं जातं. इथं येणाऱ्या लोकांच्या मनात भीती पेरली जाते, इथं राहणाऱ्या लोकांच्या बद्दल संशय निर्माण केला जातो. तरी सुद्धा काही माणसं अशी असतात जी या स्वर्गाला पुन्हा प्रेम आणि विश्वासानं उधळून टाकतात. नमस्कार, मी विजय चोरमारे. आपण पाहताय Maharashtra Dinman. आपण बोलणार आहोत आज अशाच काही घटकांच्या बद्दल, द्वेषानं खदखदणाऱ्या जगातल्या झुळझुळ वाहणाऱ्या झऱ्यांच्या बद्दल. काही लोकांना, काही का आता त्यांची संख्या बरीच झाली, त्यांना प्रेमाची ॲलर्जी आहे. त्यांचा देह आणि मन द्वेषावर पोचलंय. त्यामुळे तुम्ही कितीही प्रेमाची भाषा करा, ते त्यांचा द्वेषाचा धर्म सोडत नाहीत. पहलगाम मधील दहशतवादी हल्ल्यानंतर देश हादरून गेला. काश्मीर खोरं हादरलं. देशाच्या एकात्मतेसाठी प्रार्थना करणारा, प्रयत्न करणारा सामान्य माणूसही हादरला. दहशतवादी हल्ल्याच्या अनेक कथा अनेकांनी अनेक तऱ्हेनं सांगितल्यात गेल्या आठवडाभरात. त्याकडे बघण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगळा आहे. परंतु एक वर्ग असा आहे ज्याला मेलेल्या माणसांची देणं घेणं नसतं, घडलेल्या घटनेशी देणं घेणं नसतं, त्यांना आपल्या पक्षाचं राजकारण साधायचं असतं. आपल्याला आठवत असेल, हल्ला झाल्यानंतर तासाभरातच सगळीकडे एक नरेटिव्ह पसरवण्यात आलं. कोणतं? दहशतवाद्यांनी धर्म विचारून लोकांना गोळ्या घातल्या, त्यांनी जात नव्हे धर्म विचारला. हे नरेटिव्ह प्रचंड वेगानं पसरवण्यात आलं. या हल्ल्याची कारणं, सरकारचं अपयश लपवण्यासाठी त्याचा वापर करण्यात आला. म्हणजे काश्मीर खोऱ्यात नाक्या नाक्यावर चौक्या असताना, त्या चौक्यावर प्रचंड पोलीस बंदोबस्त असताना, नागरी वस्तीमध्ये पोलीस आणि लष्कराचा प्रचंड बंदोबस्त असताना, ज्या पहलगाम मध्ये त्या पर्यटन स्थळावर शेकडो पर्यटक होते, त्या ठिकाणी एक साधा पोलीस कॉन्स्टेबल सुद्धा बंदोबस्तासाठी का नव्हता? हा प्रश्न विचारायचा नाही. हा प्रश्न विचारला की तुम्ही देशद्रोही ठरता. द्वेषानं पछाडलेली माणसं त्यात हे नरेटिव्ह पसरवण्यात आणि सरकारचं अपयश लपवण्यात आघाडीवर आहेत. त्यात स्त्रिया सुद्धा आहेत. कुणी मानवतेची, माणुसकीची भाषा केली की हे लगेच फुतकारतात. 26 लोक मरण पावले, त्यात आमचे 25 हिंदू होते आणि तुम्हाला मानवता माणुसकी आठवते का, असे प्रश्न विचारले जातात. दहशतवाद्यांच्या आणि त्यांच्या सूत्रधारांचा हेतू जो होता तो नेमका साध्य झाला होता आणि हिंदूंचा कैवार घेतलेले हे लोक दहशतवाद्यांची लाईन पुढे चालवत होते.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, दहशतवाद्यांनी धर्म विचारून लोकांना ठार केलं, त्यामागचं षडयंत्र लक्षात घ्यायला हवं. महिलांच्या, मुलांच्या डोळ्यात देखत धर्म विचारून गोळ्या घातल्या, म्हणजे हिंदूंना गोळ्या घातल्या. संबंधित महिला आणि मुलांनी पोलिसांना, प्रसारमाध्यमांना, भेटायला आलेल्या लोकांना, नेत्यांना तेच सांगितलं. त्यामुळे झालं काय की अलीकडच्या काळात भारतात हिंदू मुस्लिम विद्वेष पसरवण्यासाठी अनेक हिंदू व्यक्ती आणि संघटना सक्रिय आहेत. नितेश राणे हे आपल्याकडचं एक ठळक नाव. असे 1760 राणे भाजप आणि संघाने पाळले. त्यांनी विष पेरलंच आहे, परंतु त्यावर काही जोमदार पीक येईना. दहशतवाद्यांच्या पहलगाम मधल्या कृतीमुळे ते पीक फोफावण्यास मदत होईल असं त्यांना वाटलं. भाजपच्या गाव पातळीवरच्या नेत्यापासून दिल्लीतल्या नेत्यापर्यंत अनेकांनी जात नव्हे धर्म विचारला असा स्टेटस ठेवला. ते बघून अनेक पोरासोरांनी त्याचाच प्रचार केला. मुस्लिमांच्यावर बहिष्काराची मोहीम तीव्र झाली. आपल्या धर्माच्या लोकांना त्रास होईल असं काम कुठला कट्टरवादी करेल? हे पाकिस्ताननं शिकवून पाठवलेले दहशतवादी होते, लक्षात घ्यायला हवं. त्यांनी मुद्दाम धर्म विचारून गोळ्या घातल्या. त्यांना जास्ती माणसं मारायची नव्हती, तर भारतात हिंदू मुस्लिम द्वेष वाढवायचा होता. धार्मिक हिंसाचार घडेल असं काही करायचं होतं. आणि नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर भारतात कच्च्या मडक्यांची पैदास वाढली आहे, त्यांच्यासाठी ही मोठी संधीच होती. दहशतवाद्यांना जर दहशत पसरवायची असती तर ते अंधाधुंद गोळीबार करून पळून गेले असते. काही मिनिटात आता मेले त्याच्यापेक्षा अनेक पटींनी माणसं मेली असती, महिला मुलं सुद्धा बळी गेली असती. तसं न करता त्यांनी वेचून माणसं मारली. त्यातून द्यायचा होता तो संदेश त्यांनी दिला. जे साध्य करायचं होतं ते केलं. भारतातली विद्वेषाची भिंत अधिक मजबूत केली. भाजपची प्रचारी मशिनरी आपली सगळी ताकद हिंदू मुस्लिम द्वेष पसरवण्यासाठी लावत होती. सगळे मुस्लिम देशद्रोही आहेत असा प्रचार सुरू झाला होता. काश्मीर खोऱ्यातले सगळे लोक दहशतवाद्यांचे समर्थक आहेत असा सुद्धा प्रचार करण्यात येत होता. परंतु देशातील सामान्य लोकांनी त्यांच्या या प्रचाराला सुरुंग लावला. हल्ल्यात ज्यांचे आप्त गमावले होते त्यांनीही काश्मीरी लोकांच्या सहकार्याबद्दल त्यांचे आभारच मानले. काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांनी तिथल्या लोकांच्या माणुसकीबद्दल सांगितलं. एकीकडे भाजप पुरस्कृत विद्वेषाला हवा दिली जात असताना दुसरीकडे राजकारणाशी संबंधित नसलेले हे सामान्य लोक प्रेमाची भाषा बोलत होते. काश्मीर खोऱ्यातली लोक ही दहशतवादाचा स्पष्टपणे निषेध करीत होते, त्यासाठी रस्त्यावर आलेले होते.
ये गंदगी दिखा रहा है, ये जो भी गोदी मीडिया दिखा रहा है, जो भी आर भारत या न्यूज़ 18 या जो भी है वो लोग होता है। आर भारत को मैंने एक बाइट देने की कोशिश की तो उसने मुझे कहा कि नहीं नेगेटिव बोलो। मैंने कहा भाई नेगेटिव मैं क्यों बोलूं जब यहाँ ऐसा कुछ है ही नहीं। यहाँ हमारे कश्मीरी भाई हमें सेफ फील करा रहे हैं, हमें हर चीज़ का ऑफर दे रहे हैं, हमें खाने का ऑफर दे रहे हैं, हमें रहने का ऑफर दे रहे हैं। इवन एक भाई ने तो मुझे पैसों से भी ऑफर।
ये मैसेज भी जाना चाहिए कि जो लोग बोले कि उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या, अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा। ये इंडिया में मैसेज जा रहा है, ऐसा नहीं है। मैं सुबह से कश्मीर में घूम रही हूँ, मैं एक हिंदू हूँ, लेकिन मुस्लिम भाई हमारे कंधों से कंधे मिला के हमारे साथ खड़े हैं।
जिस प्रकार से बताया जाता है कि कश्मीरी लोग बहुत बुरे होते हैं, टेररिस्ट होते हैं, वो हिंदुओं को मारते हैं या उनके साथ गलत करते हैं, ऐसा हमें यहाँ कुछ नहीं लगा। इतने बुरे हालात में इन्होंने वहाँ हमें हेल्प किया।
या सगळ्याच्या दरम्यान एक महत्वाचं पाऊल उचललं ते अभिनेता अतुल कुलकर्णी यांनी. दहशतवादी हल्ल्यामुळे काश्मीरला अवकळा येत असताना नेमकं काय करायला हवं हे अतुल कुलकर्णी यांनी जाणलं आणि ते थेट पहलगाममध्ये पोहोचले. हिंदुस्तान की ये जागीर है कि डर से हिम्मत भारी है, हिंदुस्तान की ये जागीर है कि नफरत प्यार से हारी है, चलिए जी कश्मीर चले, सिंधु झेलम किनार चले, मैं आया हूं आप भी आ जाए.
चलिए जी कश्मीर चलें, चलिए जी कश्मीर चलें, सिंधु झेलम किनार चलें। Kashmiriyat की बात सुने, कश्मीरियों की बात बने, चलिए जी कश्मीर चलें। हिंदुस्तान की ये जागीर है, हिंदुस्तान की ये जागीर है कि डर से हिम्मत भारी है। हिंदुस्तान की ये जागीर है कि नफरत प्यार से हारी है। हिंदुस्तान की ये जागीर है। चलिए जी कश्मीर चलें, सिंधु झेलम किनार चलें। चलिए जी कश्मीर चलें।
असं म्हणून त्यांनी काश्मीरला येण्याचं भारतीयांना आवाहन केलं. त्याला मोठा प्रतिसाद मिळू लागला. परंतु त्याच वेळी त्यांच्या एक कृतीमुळं विद्वेषी प्रचार करणारी मंडळी अक्षरशः पिसाळल्यासारखी करू लागली. अतुल कुलकर्णीला ट्रोल करू लागली. त्याची पर्वा न करता त्यांनी काश्मीरचा दौरा केला. अतुल कुलकर्णीच्या समर्थनार्थ सुद्धा देशभरातले अनेक लोक पुढे आले. काश्मीर आमचं आहे तर मला इथं जायलाच हवं, भीतीला हरवायचं असेल तर प्रेम आणि धैर्य हेच उत्तर आहे असा संदेश देशवासियांना दिला. काश्मीर खोऱ्यातल्या लोकांना आत्मविश्वास दिला. अतुल कुलकर्णी यांनी काश्मीरला भेट दिली नाही तर तिथल्या लोकांच्या हृदयात आशेचा दीप लावला. त्यांनी सांगितलं, काश्मीर आमचं आहे आणि आम्ही तिथे येणारच.
हे सगळं सुरू असताना दिल्लीतलं राजकारण जोरात सुरू होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरून तातडीने परत आले. लोकांना वाटलं पहलगाममध्ये हल्ला झाला, पंतप्रधानांनी दौरा अर्धवट सोडला, ते आता तातडीने काही पावलं उचलतील. लोकांना वाटलं ते काश्मीरला जातील, तिथल्या लोकांच्या जखमेवर फुंकर घालतील. पण अनेक महिने मणिपूर धगधगतंय, तिथंही देशाचे पंतप्रधान अजून गेलेले नाही. पण काश्मीरमध्ये न गेलेले पंतप्रधान बिहारमध्ये गेले, तिथं सभा घेतली, त्या सभेतनं त्यांनी दहशतवाद्यांना इशारा दिला, कारण लवकरच तिथं विधानसभा निवडणूक होते.
जिन्होंने ये हमला किया है, उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी।
सर्वपक्षीय बैठकीला सुद्धा पंतप्रधान उपस्थित राहिले नाही. त्यामुळे अशा गंभीर प्रसंगांच्या संदर्भात त्यांचे काय भावना आहेत या समजून येतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी एक गोष्ट ठळकपणे दिसून आली. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री omar abdullah यांचं विधानसभेतलं भाषण विशेष लक्षवेधी ठरलं. एखादा नेता कसा प्रगल्भ होत जातो याचं उदाहरण म्हणून omar abdullah यांच्याकडे पाहता येतं. गुजरातच्या 2002च्या दंगलीनंतर वाजपेयी सरकारमधून omar abdullah बाहेर पडले होते. त्यावेळेचं त्यांचं संसदेतलं भाषण असंच गाजलं होतं. तेव्हापासूनचा त्यांचा प्रवास राजकारणाच्या पलीकडे जाऊन अभ्यासण्याचा विषय आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर विधानसभेचं एक दिवसांचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं होतं. त्यावेळी सर्वपक्षीय सदस्यांनी हल्ल्याचा तीव्र निषेध केला आणि मृतांना श्रद्धांजली वाहिली. आपल्या 27 मिनिटांच्या भाषणात मुख्यमंत्री omar abdullah यांनी संपूर्ण सभागृहातच नव्हे तर देशवासियांची मनं जिंकली. त्यांच्या काही वाक्यांना सत्ताधारी आणि विरोधी सदस्य सुद्धा बाकं वाजवून अनुमोदन देत होते. त्यावेळी त्यांनी अत्यंत गंभीरपूर्वक त्यांना सुनावलं, हा बाकं वाजवण्याचा नव्हे तर निषेधाचा आणि एकोपा दाखवण्याचा क्षण आहे. अत्यंत शांतपणे त्यांनी सांगितलं, दहशतवादाच्या धोक्याच्या विरोधात जनतेचा संघर्ष मजबूत करण्यासाठी आपलं सरकार काम करेल. हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरची जनता उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरली, ही बाब एक आशेचा किरण आहे. त्याचवेळी हल्ल्यानंतर केल्या जाणाऱ्या कारवाई दरम्यान जनता दूर लोटली जाईल अशी पावलं उचलणं टाळावं असं आवाहन त्यांनी केंद्र सरकारला केलं. आपण पर्यटकांना काश्मीरमध्ये येण्याचं आवाहन केलं होतं, पण त्यांचं रक्षण करू शकलो नाही. मुख्यमंत्री म्हणून हे आपलं अपयश असल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली. जम्मू काश्मीरची सुरक्षा ही आपल्या सरकारची जबाबदारी नसली तरी आपण या हल्ल्याचा वापर संपूर्ण राज्याचा दर्जा मागण्यासाठी करणार नाही, असंही अब्दुल्ला यांनी स्पष्ट केलं.
पहलगामच्या हल्ल्यानं आपलं मन दुखावलं आहे, पण काश्मीर फक्त पर्वत आणि खोऱ्यांचं नाही, काश्मीर म्हणजे इथली Kashmiriyat. आपण सगळे एक आहोत. हा हल्ला आपल्या एकतेवर हल्ला आहे आणि एकजुटीनं आपण त्याला उत्तर देऊ, असं आवाहनही त्यांनी केलं. त्यांनी प्रत्येक भारतीयाला सांगितलं, काश्मीर तुमचं घर आहे. काश्मीर म्हणजे फक्त निसर्ग नाही, काश्मीर म्हणजे माणुसकी.
Jammu Kashmir की सिक्योरिटी jammu kashmir के इलेक्टेड हुकूमत की फिलहाल जिम्मेदारी नहीं है, लेकिन मैं ये मौका इस्तेमाल करके स्टेटहुड की मांग नहीं करूंगा। अब मैं किस मुंह से इस पहलगाम के वाकये को इस्तेमाल करके मरकज से कहूं कि अब मुझे स्टेटहुड दो? मेरी क्या इतनी सस्ती सियासत है? लेकिन लानत हो मुझ पे अगर मैं आज ये कह के मरकज के पास जाऊं कि ना अब 26 मर गए, अब दे दो। देने की बात हम करेंगे, लेकिन इस मौके पर नहीं। इस मौके पर ना कोई सियासत, ना कोई बिजनेस रूल्स, ना कोई स्टेटहुड, ना कुछ और। एक ही चीज ना, इस हमले की कड़ी निंदा और उन 26 लोगों के साथ दिल की गहराइयों से हमदर्दी और ताजियत, और कुछ नहीं। ना आज नहीं, टेबल हम किसी और मौके पर थपथपाएंगे, आज नहीं।
370 कलम हटवल्यानंतर काश्मीरमध्ये जमिनी घेण्याची आणि काश्मीरी मुलींशी लग्न करण्याची भाषा करणारी जमात काश्मीरींचा द्वेष करू लागले, कारण तिथं राहणारे लोक मुस्लिम आहेत. तिथल्या लोकांना दहशतवादी ठरवू लागले. तिथं गेलेल्या जाणाऱ्या पर्यटकांनी जसा त्यांचा अजेंडा हाणून पाडला, यापुढेही तसंच कृतीतून उत्तर द्यायला पाहिजे. काश्मीरमध्ये पुन्हा माणसांचं नंदनवन फुलू दे, काश्मीरचा अवकाश प्रेमानं भरून जाऊ दे, भीतीला हरवून एकतेचा संदेश जगभर पसरू दे, अशी प्रार्थना करतानाच काश्मीर आमचा आहे, Chalo Kasmir असं आवाहन करूया. धन्यवाद.